इथे आपण साबुदाणा न भिजवता आणि बटाटे पण न उकडता इथे पटकन होणारे असे साबुदाणे वडे बनवणार आहोत. तुम्ही असे पटकन होणारे साबुदाणे वडे नक्की ट्राय करून बघा. हे बघा, इथे आपले कुरकुरीत आणि टेस्टी साबुदाणे वडे, पटकन होणारी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. या उपवासाला साबुदाणे वडे खायची इच्छा झाली असेल खाऊ शकता, नक्की ट्राय करून बघा आणि खायला पण अतिशय कुरकुरीत लागतात. तुम्हालाही असे साबुदाणे वडे नक्की ट्राय करायचे असेल या नवरात्राच्या उपवासामध्ये तर मी ज्याप्रमाणे बनवले त्याप्रमाणे तुम्ही नक्की बनवून बघा, खायला अतिशय कुरकुरीत लागतात. हे साबुदाणे वडे कसे बनवायचे चला आता आपण इथे लगेच बघूया. इथे आपण आधी सर्वात आधी इथे बटाटा किसून घेणार आहोत. इथे एकसारखं किसून घेणार आहे. इथे पूर्ण एक बटाटा किसून घेतलेला आहे. इथे अर्धा चमचा जिरे पावडर टाकून घेतलेली आहे आणि इथे अर्धा चमच्यालाही कमी तिखट टाकून घेतलेलं आहे. हे तिखट माझं उपवासाचं आहे, खास मी उपवासालाच ही मिरची दळून आणलेली. तुम्ही इथे हिरवी मिरची टाकली तरी चालेल, चवीनुसार इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि इथे मी एक वाटी भरून साबुदाणे थोडेसे हलकेसे भाजून घेतले आणि मिक्सरला फिरून घेतलेले ते याच्यामध्ये मी इथे ॲड केलेले. इथे छान असे एकदम मिक्सरला बारीक फिरून घ्यायचे साबुदाणे आणि भाजले ना की ते पटकन फिरल्या जातात. आता आपण हे जे साबुदाण्याचं पीठ आहे ना ते मिक्स करून घेऊया ह्याच्यामध्ये. इथे मी अजून दोन चमचे ॲड केलेले आहे. आता आपण हे थोडंसं पाणी टाकून मळून घेणार आहोत. इथे फार पाणी टाकायचं नाही, लागेल तसं चार पाच चमचे पाणी टाकायचं. इथे मी थोडं थोडंच पाणी टाकून इथे छान असं मळून घेतलेलं आहे. हे बघा, इथे थोडं थोडं करून आपण इथे छान मळून घेतलेलं आहे. हे बघा, इथे आपलं असं छान मळून झालेलं आहे. असंच मळून घ्यायचं. आता आपण एक दोन तीन मिनटं ह्याला छान भिजून देणार आहोत. पण यातलंच थोडंसं पीठ इथे टाकून घेणार आहे. इथे आपण साबुदाण्याचंच पीठ इथे टाकून घेतलेलं आहे थोडंसं. आणि इथे असा गोळा घ्यायचा आणि इथे असा लाटून घ्यायचा आहे. हे बघा, जरा त्याची किनार फुटतेच पण आपण लाटून घ्यायचं असंच. हे बघा, इथे एक सलग असं लाटून घेतलेलं आहे. लाटून झाल्यानंतर इथे असं कट करून घ्यायचं आपण. हे बघा, कुठलं पण एकच साईज घ्यायची लहान आणि त्याने असे इथे कट करून घ्यायचे. मी इथे छोटा ग्लास घेतलेला आहे. हे बघा, इथे पूर्ण मी असेच कट करून घेणार आहे आता. इथे सर्व असेच कट करून घेतलेले.
हे बघा, इथे असे कट करून घेतलेले सर्व असेच वडे बनवून घेणार आहे एकसारखे. आता हे जे उरलेले आहे पुन्हा आपण एकत्र करून लाटून घ्यायचे परत एकदा. हे बघा, इथे मी पुन्हा लाटून घेते. तुमच्याकडे जर राजगिऱ्याचं पीठ असेल ते पण तुम्ही इथे टाकून लाटू शकता. हे बघा, इथे सर्व मी असे लाटून कट करून घेतले. आता सर्व राहिलेले मी असेच बनवून घेणार आहे सेम. तुम्ही हे नक्की ट्राय करा, उपवासाला छान लागतात. इथे आपण गॅस चालू केलेला आहे, कढई ठेवली, तेल पण आपले इथे छान तापले गेलेले. आता इथे आपण सावकाश असे सोडून घ्यायचे. इथे जेवढे बसेल तेवढेच मी इथे सोडून घेणार आहे. बघा, इथे आपण आपले वडे इथे सोडून घेतलेले. इथे आता आपण हे वड्यांची साईड चेंज करून घेऊया. हे बघा, मस्त असे गोल्डन कलर येईपर्यंत इथे आपण तळून घेतलेले. आता इथे छान मस्त असे तळून झालेले आपण हे काढून घेऊया. आणि इथे मी दुसरेही असे सोडून घेते. फक्त आपण इथे सावकाश सोडायचं, तेल प्रचंड गरम आहे. इथे सर्व असे मी चेंज करून घेतलेले. आणि ह्याचप्रमाणे आता आपण इथे खालची पण साईड मस्त तळून घेणार आहोत. जे आपण रेग्युलर साबुदाण्याचे वडे बनवतो ना भिजवून, त्याचप्रमाणे हे वडे होतात. फक्त आपण हे न भिजवता हे मिक्सरला फिरून केलेले वडे आहेत. तुम्ही नक्की करून बघा, अतिशय टेस्टी आणि खूप कुरकुरीत लागतात. या नवरात्रामध्ये नक्की ट्राय करून बघा. आता हे झाले. आता इथे छान मस्त असे फ्राय झा तळून झालेले आपण हे काढून घेऊया. तुम्हाला जर ही माझी साबुदाण्याची रेसिपी आवडली असेल, पटकन होणारे, लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हे बघा, इथे आपले कुरकुरीत आणि टेस्टी साबुदाणे वडे इथे तयार झालेले आणि पटकन होणारी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा या उपवासाला. आणि हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.